नमस्कार महाराष्ट्र. कोकणात जाणाऱ्या गणेश भक्तांसाठी आनंदाची बातमी. गणेशोत्सवासाठी कोकणात जाणाऱ्या भक्तांना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची विशेष भेट. गणेशोत्सवासाठी कोकणात जाणाऱ्या भक्तांना विशेष भेट म्हणून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी ५ सप्टेंबर ते १९ सप्टेंबर या कालावधीत पथकर टोलमाफी देण्याचा निर्णय घेतला आहे. त्यासंबंधीचा शासन निर्णय सार्वजनिक बांधकाम विभागाने आज जारी केला आहे. या निर्णयामुळे मुंबई बंगळुरू आणि मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावरील तसेच इतर सार्वजनिक बांधकाम विभागांच्या रस्त्यावरील पथकर नाक्यांवर ही सवलत लागू असेल. या टोलमाफी सवलतीसाठी गणेशोत्सव 2024 कोकण दर्शन अशा आशयाचे स्टिकर स्वरूपाचे पथकर माफी पास, त्यावर वाहन क्रमांक, चालकाचे नाव असा मजकूर लिहून ते स्टिकर्स आवश्यक त्या संख्येनुसार परिवहन विभाग, वाहतूक पोलीस, पोलीस, संबंधित प्रादेशिक परिवहन विभाग यांनी समन्वय साधून पोलीस ठाणे, वाहतूक पोलीस चौक्या व RTO कार्यालयांमध्ये उपलब्ध करून द्यावेत, असे आदेश देखील मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिले आहेत. हाच पास परतीच्या प्रवासाकरिता देखील ग्राह्य धरण्यात येईल. Bureau report, N Marathi news.